सातपुड्यातील जंगलात आढळली दुर्मिळ औषधीवनस्पती, वैज्ञानिकांनी व्यक्त केली चिंता. Nandurbar. सातपुडा पर्वतरांगेतील जंगल परिसरात दुर्मिळ औषधीवनस्पती कोर्क्युलिगो ऑर्किओइड्स काळीमुसळी आढळली असल्याची माहिती प्राध्यापक डॉ. महेंद्र माळी यांनी दिली. ही वनस्पती हायपोक्सिडेसी कुलातील असून पारंपरिक औषधांमध्ये तिचा उपयोग टॉनिक, कामोत्तेजक आणि वृद्धत्वविरोधी गुणधर्मांसाठी केला जातो. तिच्या रायझोमचा वापर त्वचारोग, कावीळ, मूळव्याध आणि सामान्य दुर्बलता यांसारख्या आजारांवर उपचारांसाठी होतो. आंतरराष्ट्रीय निसर्गसंवर्धन संघटना IUCNने या प्रजातीला धोक्यात व असुरक्षित श्रेणीत सूचीबद्ध केले आहे. अतिशोषण आणि अधिवास नष्ट होण्यामुळे ही वनस्पती नामशेष होण्याच्या मार्गावर असल्याची चिंता वैज्ञानिकांनी व्यक्त केली आहे. तसेच सातपुड्यात हेलिकॅटेरस आयसोरा म्हणजेच मुरुडशेंग, भारतीय स्क्रूप्लांट देखील आढळली आहे. तिचा वापर अतिसार, आमांश, मधुमेह, जखमा आणि पोटदुखीवर औषध म्हणून होतो. या वनस्पतीच्या सालीपासून दोऱ्या व झोपड्या बांधण्यासाठी साहित्य तयार केले जाते. शहरीकरण, औद्योगिकीकरण आणि जंगलतोडीमुळे अशा औषधी वनस्पतींवर संकट निर्माण झाले असून त्यांचे संवर्धन करण्याची तातडीची गरज असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे.